गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ तुमका सगळ्यांका. मस्तपैकी थंडी पडली, मावशीकडे जरा जातोय. सकाळचं वातावरण बघा कसं सध्या एकदम थंडी म्हणजे हिशोब नाही. तुमच्याकडे हा काय थंडी गाववाल्यानो? जत्रा बित्रा संपलो की नाही तुमच्यो? आमच्या दोडामार्गातले अजून बाकी असत, बाकीच्यो जत्रा कितक्यो असत शिल्लक <coughs> नक्की सांगा. आणि तुम्ही जत्रेक बित्रेक गेल्यात तर आपण सांगा नक्की. जवळपास खंय असली जत्रा तर पुढच्या वर्षी येऊ मग तुमच्या जत्रेक. कृष्णा काकाने जेव्हा मग आले, अडवईची जत्रा होती आज, अडवईची. नमस्कार मित्रांनो, मी samir sawant, माझ्या mi dodamargkar यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज मस्तपैकी सकाळची थंडी पडली हा. तुम्ही सकाळ सकाळी वातावरण बघितले असताना मग ॲक्च्युली सूर्य सूर्योदय घेऊचो होतो, पण आता मी मावशीकडे जातोय, कारण माझी बोडगेश्वराच्या जत्रेचा आपण शूट केलो तर मावशीकडे, मावशीच्या मुलाकडे असा त्याका लागान. आणि खुशखबर ही असा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, ती तुमका थोड्या वेळान मी सांगान. आणि मी आता आंबेलीत <clears throat> सर्दी आली जाम, आज सकाळी जरा वाटाक लागला, खोकलो येता आज सकाळीच मित्रांनो. सर मी व्हिडिओची सुरुवात केली. हे बघा मित्रांनो, पळसाची पानं पडली, बापरे खोकली येऊन आली जाम. <clears throat> पळसाचा झाडा, पळसाच्या झाडाचे काय उपयोग असतात ते माका सांगा नक्की. मी जर माका गुगलवरती वगैरे सर्च करून मिळाले तर मी व्हिडिओच्या शेवटी सांगा तुमका. चला आधी पहिली मणेरेत जाऊया. वातावरण एकदम थंडी, आपण असं वाटणार ना की कानाक थंडी लागता, कारण आपण घातले दोन टी शर्टा.
मस्त पैकी मित्रांनो बघा सुंदर सूर्योदय झालो. पुढे जाऊन दाखवते थोड्या वेळात.
ते कॅप्सूल गावातले गावतात ते कॅप्सूल.
कसलं ट्रॅपसील
हा. पैशालाच दे.
औषध घेऊचाच पडटाला रे बाबा. जाम सर्दी झाली मित्रांनो, जाम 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 सर्दी आली. मस्तपैकी चहा घेऊया आणि नंतर वरती मावशी गेल्या घराकडे जाऊया. नंतर बघा मस्तपैकी सूर्योदय झालो. सर्दी जाम सर्दी आणि थंडी. एक कोल्या मावशी गेल्या बाजू सुन सुन कॅनल गेलो. पोट कालव पोट थांबा दाखवत. तर मित्रांनो स्लो मोशनमध्ये मस्त व्हिडिओ घेतला एक, ती तुम्ही आता बघितली असतले, भारी वाटलं मागा तरी शूट करताना.
तर मित्रांनो इकडे जरा जाऊया, मावशी गेली शेती आहात थंयसर काय काय केल्याने यंदा बघूया. यंदा बहुतेक भाजी वगैरे काय करूकच नाही. आणि <clears throat> हा मेरेला आहे सगळा करूया. यंदा भाजी नाही काय नाही आणि आमका भाजी कशी गावतली. वाफ्याने पाणी बरा थंडगार. कोकणातलं ह्यो वाईब तुमका कसं वाटतं नक्की सांगा सकाळ सकाळचो. आणि पाणी असा पुढ्यात थंडगार, पाय बुडून जातले वायच, जाऊ का नको. मस्त पाटाचं पाणी व्हावता बघा, पाटासून पाटासून. यंदा वांग्यानी शेती पण करूक नाही आणि करतली का काय माहीत, पण सूर्योदय तर एकच नंबर झालो. हैसून एक मस्तपैकी पाणी असून फोटो मारूया. सकाळी सकाळी कोकणातली मातीचो रस्तो आणि मस्तपैकी सूर्योदय कसं वाटता. अरे बापरे, थंडी थंडी थंडी. आमच्या मावशी गेलो आमो पण मोरलो, एकच नंबर. ही आमच्या मावशी गेली शेती. यंदा वांगण करूकच नाही, टायमच गावना ना त्यांका. मावसो असता कामाक, मावशी तरी काय करणार एकटी. पाण्यात तर पाय बुडे आधीच झाली सर्दी, ताळो बसलो. कामार राहतोय होतात घ्या कामार राहतोय. आणि आमच्या मावशी गेले बाईक तुमका पाणी दाखवते कितके आता. या बघा फुल पॅक फुल झाली ह्या बाय आमची. एक दहा पंधरा मिनिटांनी चलती या. दहा मी दहा पंधरा मिनिटांनी येतले बाय दोघं शूटिंग काढतोय.
हम्म तणी पट्टा म्हणजे अशी आणि तशी पट्टा काय. आणि मित्रांनो इकडे बघा काजीक पण मोहर योग लागलो, सुरुवात झाली. आमचे काजीक तेच एक बनू लागलेलो, तुम्ही बघितलेले आहे, बऱ्याच जणांनी स्टेटसवरती कमेंट पण केलेले, काजी लागाक सुरुवात झाली. तर निघती निघती जाता मधीच मागे जो पाऊस पडलो ना त्याका लागून थोडंसं मोहर वगैरे जळलो बऱ्याच जणांचो. आमच्या घराभोवताली इन बिन इन बिन चार काजी आहोत आणि ते काजी आहेत आमच्या रस्त्यावरती, त्याका लागून सगळे हातले आम्ही बरेचसे रस्त्यावर इल्लेले. त्याका आता बाकीचे काय लागण्यातच नाही, एक दोनच काज लागतात. आणि मी ना आता हयसर इलो तर म्हाका हयसून जायसारखेच वाटणार ना, असं वाटता नांगर घेवचो आणि नांगरूचा मस्तपैकी भात शेती करूची. तर मित्रांनो बघा आमची मावशी गेली बा इतकी भरली, कारण बाजूसूनच असो कॅनल गेलो ना तर पाणी यायचं ना, कायमचं पाणी असंच असतं गिम पाऊस. चला जाऊया दोडामार्गवरती, दोडामार्गसून मग घराक. आणि ह्यो कुत्रो एकसारखो ना काला रे भोगताय कित्याक. मित्रांनो ह्या मावशी गेला आमचा घर आणि तिकडे एक घर. <laughs> चाय पाणी झाली, चला जाऊया पटापट. आंघोळ पण करूची हा बाकी. सकाळी सकाळी जिल्हे असोच खूप दिवस म्हटले जाऊकच नाही. चला मित्रांनो मावशीच्या घराकडसून तर बाहेर पडलो यो, आता जाऊया दोडामार्गमध्ये. तर आमचं सबस्क्रायबर मित्र सबस्क्रायबर परिवारातले यांची एक शेटकर कुटुंबियांनी म्हणजे गुड्डूच्या पप्पा मम्मीने हॉटेल चालू केला, तर थंय जाऊया आणि मस्तपैकी एक चाय वगैरे मारूया. आज दिवसभरात काय काय जाताला तर तुमका डेली ब्लॉगमध्ये बघू गावताला. आणि सकाळी सकाळी अजून एकदा चाय झाली ती म्हणजे आमचे राजेश गवस मित्र अलगाच्या टाइमवरचे, तर त्यांनी पण हॉटेल चालू केला आंबेलीमध्ये. तर त्याचो पण एक व्हिडिओ बनवचा आपण, तो म्हणा होतो की बोर्ड वगैरे लावतोय व्यवस्थित आणि मग आपण करूया व्हिडिओ. तर तो आपले डेली व्हिडिओ बघित असता. आणि इकडे कोकणी वाईब मित्रांनो बघा जबरदस्त. इकडे पण असा वायंगणी शेती चालू असा, परत कधीतरी इले तर दाखवेन तुमका. आणि इकडे उडिया वगैरे ठेवली आहेत बघा.
बाप रे, चार चार मुंगसा होती, मुंगसा चार चार. आणि ह्या वातावरण मित्रांनो कसं वाटतं ना नक्की सांगा मला कमेंट करून. ह्याच्यासाठी तर एक लाईक तर बनताच. ह्या सगळ्या मित्रांनो तुमका जर अनुभवचा असा तर कोकणात एकदा तरी नक्की येऊचा लागताला. आणि हा मित्रांनो तुमका मी एक गोष्ट सांगा का विसरलोय, मणेरेचो रस्तो झालो हा एक नंबर, बघू शकता तुम्ही. मागे याच रस्त्यावरती ना इतके खड्डे होते ना की गाडी चलव का नको चलव का नको असा वाटा, पण आता बघा एक नंबर टॉप मध्ये रोड झालो. वाय जरासं थैले आणि बाकी. आणि आमचा जठार बाबाचा देवस्थान. आणि काका बघा सकाळी सकाळी सायकल वरती जातात, असं कोण आता सायकल चलवणार नाही. चला मित्रांनो बघता बघता dodamarg हॉस्पिटल जवळ पावलंय. नवीन हॉस्पिटल सध्या बांधकाम चालू हा. हैसरच मित्रांनो हॉस्पिटलाकडून पुढे गेल्यानंतर आमच्या राष्ट्रोळीचा मंदिर गावता आणि त्याच्या पुढेच जरा हॉटेल ओपन केला. आता बघूया, चला चाय पिऊया, मस्तपैकी चाय घेऊया एक.
दाणे घालून चटणी केली मस्त.
तर मित्रांनो बघूया आता गुड्डूच्या दुकानात पण जाऊन इलय. आज दिवसभरात खय खय जाते तर तुमका आजच्या ब्लॉग मध्ये बघू गावतलो, कारण दिवसाची सुरुवात तर मस्त झाली सकाळी सकाळी. थंडीची, कोकणातली सकाळची थंडी, सध्या वातावरणात थंडी खूप असा. आणि माझं गोळ बसलेलं आणि ती मागाशी स्ट्रेप्सिलची गोळी घेतली, त्याच्यात एकदम ओके वाटता. तर मित्रांनो आता जाऊन इले गुड्डूच्या दुकानार, आमच्या सबस्क्रायबर फॅमिली मधले गुड्डूचे पप्पा आणि मम्मी खय असत रे असे कोण ना कोणतरी गाव तर म्हणा त्याला लत दिसता व्हिडिओ करताना. कोण ना आता कोणतरी गावलो तो अटकल्यान त्यांनी लय हाय. तर गजाल काय सांगतोय तुमका, तर त्यांचो नवीन बिझनेस चालू म्हणजे हॉटेल चालू केल्यानी, तर त्याचो लवकर आपण व्हिडिओ बनवतलो. कालच आप त्यांनी सुरुवात केली, राजनभाई तेलींचे सुपुत्र प्रथमेश तेली यांच्या हस्ते उद्घाटन वगैरे झालं. तर माका योग गावाक नसला तर म्हटलं जाऊया आज सकाळी सकाळी मावशीकडे गेले तर. तर बघूया आज दिवसभरात खय खय जात आहे तो. आणि लवकर त्यांचं पण एक मस्तपैकी व्हिडिओ बनवतला, एक रील पण बनवतला आणि ब्लॉग पण बनवतला. बघूया, ते बोलले की एक दोन दिवसांनी ये. आज दिवसभरात त्यांच्याकडे वेगवेगळे व्हरायटीज गावतात, काय काय गावतात तुमका येत्या व्हिडिओमध्ये मी सांगान. आणि चायनीज पण असतं संध्याकाळचा, इंडियन चायनीज. तर त्या पण तुमका जर खायसारखे असेल आणि dodamarg तालुक्यात राहायचं तर तुम्ही नक्की येऊ शकतात. चला आधी फटाफट जाऊया घराकडे आणि फ्रेश जाऊया. तर मित्रांनो हे बघा नवीन रस्तो चालू झालो, नवीन रस्तो केल्यानी हैसून आणि मणेरीत पण केलो. आणि यावर्षी जरा लवकरच रस्ते केल्यानी, सगळीकडेच झाले बऱ्यापैकी. बहुतेक याच्यावर अजून एक लेअर येतली कशी दिसता.
पण जरा सांभाळून चला या गाडी, प्रवास करीत असतात तर या दिशेत. आत्ता मित्रांनो आपले सबस्क्रायबर फॅमिलीतले एक मित्र व्यवहार गेलो, व्हिडिओ चालू नसलो नाही तर आतमध्ये तुमका दिसलो असतो. तर सकाळची सगळी अशीच गडबड असते आणि बघा गाडी सगळं चालू असतात, कामार जाणारे कामार जातात, फिरांग जाणारे फिरांग जातात. चला तर मित्रांनो मस्तपैकी फ्रेश झालं आहे आणि आजचं ब्लॉग मित्रांनो हैसरच संपवूया. तर मित्रांनो मी सकाळ सकाळी बघितल्यात, मी मण्यात गेलो आहे मावशीकडे जाताना वाटेक मस्तपैकी सिनेमॅटिक शॉर्ट्स, नंतर वांगणी शेती अजून काय सुरुवात करू नंतर करताय पण माहीत नाही, मी पटकन विचारू विचारला. तर त्याच्यानंतर आपण इलो हॉटेलमध्ये, जे आपला नवीन ओपनिंग झाला गुड्डूचा, शेटकर कुटुंबियांचा, तर त्याचं पण ब्लॉग लवकरच येत. आणि मित्रांनो एक गोष्ट सांगा विसरलं, तर आपलो वॉच टाईम कंप्लीट झालेलो असा बऱ्याच जणांक प्रश्न पडलेलो वॉच टाईम वॉच टाईम म्हणून सांगते ना, तो तो कंप्लीट झालो का नाही. तर मित्रांनो फायनली वॉच टाईम कंप्लीट झालो. आणि हो व्हिडिओ तुमका कसं वाटला आणि कोकणातला सकाळचं वातावरण, सुंदर वातावरण कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकते त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळते. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.